विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा विषय आहे general knowledge. चला तर सुरुवात करूया. शेतकऱ्यांच्या विकासासाठी महाराणी लक्ष्मीबाई तलाव कोणी बांधला? महाराणी लक्ष्मीबाई तलाव शेतकऱ्यांच्या विकासासाठी राजर्षी शाहू महाराज यांनी बांधला होता विद्यार्थी मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज. गुलामगिरी हे पुस्तक यांनी लिहिले आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक लिहिले आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या. आगरकरांना यांच्याबरोबर एकशे एक दिवसाची कारावास शिक्षा झाली होती. कोणाबरोबर झाली होती? लोकमान्य टिळक यांच्याबरोबर कारावासाची शिक्षा गोपाळ गणेश आगरकर यांना झाली होती विद्यार्थी मित्रांनो. खाली नमूद देशांचा त्यांच्या असलेल्या क्षेत्रफळानुसार उतरता क्रम लावा. सर्वात मोठा देश बघा कोणता आहे? ऑस्ट्रेलिया, अ ब क ड. याचा ब्राझील सर्वात मोठाच आहे, ऑस्ट्रेलिया मोठा आहे, भारत त्यापेक्षा लहान आहे आणि अर्जेंटिना त्याच्याहून लहान आहे. त्यामुळे याचा क्रम अ ब क ड असाच राहील विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, पर्वतीय मृदेस रिकामी जागा मृदा म्हणून ओळखला जातो. अपरिपक्व मृदा. पर्वतीय मृदेस अपरिपक्व मृदा आपण असे म्हणत असतो विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, भात पिकाच्या सर्वोत्तम वाढीसाठी किती तापमान लागते? वीस ते सदोतीस पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस तापमान भाताच्या विकासासाठी लागते विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील लांबी किती किलोमीटर आहे? चारशे चाळीस किलोमीटर आहे विद्यार्थी मित्रांनो. सह्याद्री पर्वताची लांबी जी आहे चारशे चाळीस किलोमीटर महाराष्ट्रातील आहे विद्यार्थी मित्रांनो. येरळा ही नदीची उपनदी आहे. येरळा ही कृष्णा नदीची उपनदी आहे विद्यार्थी मित्रांनो. येरळा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती होती? अकराच्या जनगणनेनुसार अकरा कोटी तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस अशी महाराष्ट्राची जी आहे लोकसंख्या होती विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट आणि लास्ट आठचा लास्टचा क्वेश्चन आपला विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कुठे सुरू झाली होती? सातारा या जिल्ह्यात महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा सुरू झाली होती विद्यार्थी मित्रांनो. अशा नवीन व्हिडिओ सबस्क्राईब करा माझ्या चॅनल, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.